हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, ही जी लेस दिसतीये ह्या लेशीपासनं जे आहे मी तीन ब्लाऊज शिवलेले आहेत. म्हणजे ह्या लेसीपासनं मी तीन ब्लाऊजांना साधी सिंपल डिझाईन तयार केलेली आहे, जी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तीन ब्लाऊज जे आहे ते मी स्टिच करून घेतलेले आहे, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे ब्लाऊज दाखवले होते तीन जणींचे एक एक ब्लाऊज द्यायचा होता ते मी तुम्हाला दाखवलं होतं. त्याचं ब्लाऊजा म्हणजे त्याच ब्लाऊजांमधला एक एक ब्लाऊज आहे जो मी आज स्टिचिंग केलेले आहेत. आणि ते मग म्हटलं चला ह्या एका लेशीपासून मी डिझाईन तयार केली, कारण की माझ्याकडे दुसरी लेस शिल्लक नव्हती आहे, पण त्याला सूट होईन अशी एक पण लेस जी आहे ना ती व्यवस्थित नव्हती. लेस आणायला जायच्या आहेत, तर म्हणून म्हटलं चला मी आता तुम्हाला दाखवून देते. ही लेस खूप उपयोगाची आहे, प्रत्येक ब्लाऊजवर चालती. तुम्ही कोणताही ब्लाऊज असू द्या त्याच्यासाठी ही लेस खूप महत्त्वाची आहे, खूप सुंदर पण दिसती. तर मी तुम्हाला आता आहे ना ते ब्लाऊज पण दाखवते. तर बघा, हा मी हे तीन ब्लाऊज आहेत, हे तीन ब्लाऊज आहेत जे मी तुमच्याबरोबर शेअर केले ते बघा. मी तुम्हाला आदल्या व्हिडिओमध्ये जर नसेल बघितला तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, ज्यामध्ये मी तुम्हाला याच्या कटिंग पण दाखवली आणि मापाच्या ब्लाऊजवरून कशी पॅटर्न ठरवायची ते पण मी सांगितलं. जे छत्तीस साईजचं पॅटर्न दाखवलं होतं ते हेच हेच ब्लाऊज आहे जे मी स्टिच केलेलं आहे. तर हे बघा, आता हे ब्लाऊज फर्स्ट ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, जी मी त्या लेशीपासनं ही डिझाईन तयार केली. ज्या पण मैत्रिणींना कोणत्या ब्लाऊजची डिझाईन आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, पंचकोनी गळा घेतला. आता एका हातामध्ये मोबाईल आहे माझ्या, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दाखवता येत नाहीये. तर हे बघा, ही जी आहे इथं आतमधनं पण एक अशी लेस टाकलेली आहे, म्हणजे हीच लेस आहे पण आतमधनं टाकलेली आहे आणि बॉर्डर ठेवलेली आहे इथं पंचकोनी गळ्याला. हे बघा, तर अशा पद्धतीने छान टाकलेली. त्याच्यानंतर मग आता ही वरतून टाकलेली. हे बघा, अशी छान कशी वाटते मला पण सांगा. हा एक डिझाईन तयार केली मी अशा पद्धतीने. पंचकोनी गळा घेतला, कारण की कस्टमरला नॉड नको पाहिजे होती, बिना नॉडचं लेशीची डिझाईन बनवा म्हटल्या, त्याच्यामुळं मग मी अशा पद्धतीने ही डिझाईन तयार करून घेतली. तुम्हाला कशी वाटली मला पण सांगा कमेंटमध्ये. ओके, तर मी आता हा ब्लाऊज साईडला ठेवते आणि कटोरी ब्लाऊज आहे. हे बघा, अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. हे बघा, तर छत्तीस साईजचं ब्लाऊज होतं हे. अशा पद्धतीने आपण इथं पायपिंग वगैरे पण पाहू शकता, छान अशी नाजूक आणि बारीक पायपिंग आलेली आहे. तर आता हा ब्लाऊज मी साईडला ठेवते. एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला. आता आपण घेऊ दुसरा ब्लाऊज. हा जो ब्लाऊज आहे हा एल्बो आहे. हे बघा, साडेनऊची बाही आहे याची.
या पद्धतीने. आणि हा पण कटोरी ब्लाऊज आहे. तर बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे हे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला डिझाईन दाखवते, मला पण सांगा. गोल गळ्यावर घेतलेली डिझाईन एकदम साधी आणि सिंपल, तरी पण याचा लुक पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. तर याला पण मी आतमधनं अशी बॉर्डर लावून घेतलेली आहे लेसीचीच, तुम्ही पाहू शकता खूप छान वाटते. गोल गळा घेतलेला आहे आणि ही लेस जी आहे ती मी कडेने अशा पद्धतीने याला गोल राऊंड शेपमध्ये अशी घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला पण सांगा. आणि ह्या तीन ब्लाउजांपैकी तुम्हाला कोणता ब्लाऊज आवडला मला पण सांगा, कोणती लेस आवडली, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बऱ्याच कस्टमरांना ती डिझाईन लावू शकते. कारण की काय होतं ना, आपलं मत वेगळं, समोरच्याचं मत वेगळं, तसं कस्टमरला आवडल्यावर तर कस्टमर तर सांगतोच म्हणा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे लावून घेतली. तुम्हाला कशी वाटली मला सांगा. बत्तीस साईजचं ब्लाऊज होतं हे, एल्बो साईजचं एल्बो होतं. तर बघा छान ब्लाऊजला फिनिशिंग वगैरे मस्त आलेली आहे. हे बघा, तर कटोरी ब्लाऊज आहे, तर पायपिंग वगैरे पण मस्त आलेली आहे, बारीक गोट पायपिंग आहे याचं. तर अशा पद्धतीने आपण हा पण ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते तीन नंबरचा ब्लाऊज. अरे पडला खाली. हे बघा, आता हा पण जो आहे हा तीस छातीचा आहे. हे बघा तीस छातीचा आहे, म्हणजे ब साडेसातची कटोरी होती. तर बघा, तर हा पण आपण शिवून घेतलेला आहे. तर याची पण पायपिंग जर बघितली तर खूप बारीक आणि नाजूक पायपिंग आलेली आहे, पाहू शकता. छान असं फिनिशिंग पण आलेलं आहे ब्लाऊजला. आणि इथं पहा ही कटोरी ब्लाऊज आहे हाफ बाहीचा. मी तुम्हाला डिझाईन दाखवते. तर बघा हिला पानगळा घेतलेला आहे मी हिला, आणि म्हटलं एकसारखी डिझाईन नको, कारण की तिन्ही पण जावांचे ब्लाऊज येते आणि एकसारखी डिझाईन नको म्हणून मी अशी वेगवेगळी घेतलेली लेसची डिझाईन. तर हिला पण आतमधनं बॉर्डर केलेली पहा, आत अगोदर आतमधनं बॉर्डर केली, त्याच्यानंतर अशा पद्धतीने हिला लेस टाकून दिली. तर कशी वाटते मला पण सांगा. तर अशा पद्धतीने आपण एकच ले लेसची डिझाईन जी आहे ती अशी वेगवेगळ्या पद्धतीने टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी हे तिन्ही पण ब्लाऊज स्टिच करून घेतलेले आहेत, हे पहा. तर चला, तर तिन्ही पण ब्लाऊज माझे झालेले आहेत. आता अजून एक साडी जी आहे ह्या कस्टमरांची, एक साडीला फॉल लावायचा राहिलेला आहे. आणि मग फॉल लावल्यानंतर म्हणजे एक ब्लाऊज मी रात्री स्टिच करून घेतला होता आणि आज जे आहे ना दिवसभर सारखं कोणी ना कोणी चालूच आहे, त्याच्यामुळं शिवायला पण टाईम भेटला नाही, त्याच्यामुळं दोन ब्लाऊज झालेले आहेत आज. तरी पण मी शिवलेले. आता वाजले आठ, अजून साड्यांना फॉल वगैरे लावायचे आहेत. तर मी आता फॉल वगैरे पटकन लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ना हात शिलाईला मग वेळ नाही लागत. एकदा फॉल लावून घेतली की मग पटापटा आपल्या हात शिलाई पण होती फॉलची. मग आता एवढं झालेलं आहे. तर मग चला, तुम्हाला डिझाईन कशी वाटली लेसची टाकलेली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.